त्यांना मूलबाळ नाही झालं म्हणून त्यांच्या परिवारातल्या प्रत्येक मुलाच्या बर्थडेला ते स्वतःहून गिफ्ट घेऊन जायचे, त्यांना गिफ्ट द्यायचे, त्यांना जेवण, हॉटेलमध्ये पार्ट्या, खूप काही केलं त्यांनी त्या परिवारासाठी. पण ते दोघंही आज अपाहिज आहेत, अपंग आहेत. त्या आजी व्हीलचेअरवर आहेत, त्यांच्या मिस्टरांना लकवा मारलेला आहे, पॅरालिसिस आहे. काल धयधया मुकळून माझ्या फोनवर रडत होत्या, मी नाव नाही सांगणार. त्या सांगत होत्या की आम्ही ज्यांच्यासाठी आयुष्यभर काही केलं ते लोक आता म्हणतायत की तुम्ही वांझोटे म्हणून तुम्ही आमच्या मुलावर प्रेम केलं आहे, आता आम्हाला तुमच्याकडे पाहायला वेळ नाही आहे, कारण तुम्ही वांझोटे आहात. अरे वांझोटा हा डाग, किती भयानक परिस्थिती आहे. त्यांनी अजून एक शोकांतिका व्यक्त केली की तिसऱ्या का चौथ्या मजल्यावर राहतात, तिथून त्यांना खाली आणायला दररोज, कारण चालता येत नाही म्हणून पैसे द्यावे लागतात वॉचमनला. पैसे तो धरण्यासाठी तुम्हाला त्यांना 50 रुपये मागतो, रोजचे 50 रुपये त्या वृद्ध माणसांना. एवढी माणुसकी राहिलेली नाही ह्या जगामध्ये. अरे म्हणून वृद्ध आईवडिलांना जपा बाबानो, तळहाताच्या फोडासारखं जपा. कारण आज एक लक्षात ठेवा, आज तुमच्या आईनं कधीतरी तुमच्या तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र विकलेलं असेल तुमची फीस भरताना, त्या बापानं घरावरचे पत्रे विकले असेल तुमची फीस भरताना, वेळ प्रसंगी शेत गहाण ठेवलं असेल तुमची फीस भरताना, तुम्हाला शिकवलं असेल, तुम्हाला मोठं केलं असेल, स्वतः अज्ञानी राहिला असेल, पण तुम्हाला शिकवलं का तर माझ्या मुलांचं भविष्य घडलं पाहिजे, ही त्याची प्रामाणिक भावना आहे. आणि ती बाहेरून येणारी सून पॅकेजचा रुबाब आपल्या कुटुंबावर गाजवते. त्यामुळं कुठंतरी थोडं विचार करा, अंतर्मनाला विचारा, माझं काही चुकतंय का? आणि जर चुकत असेल चुका सुधरा. मी तुमच्या भावासारखा तुम्हाला एक सल्ला देतोय की थोडंसं प्रेम लावा सासू सासऱ्याला. आणि पुन्हा पुन्हा तेच सांगतो की एकदा मुलीचं लग्न झालं की तिच्या संसारामध्ये तिच्या आईबापांनी ढवळाढवळ करू नका, त्यांना त्यांच्या समाधानानं जगू द्या. नसले भांडं लावून काड्या लावायचे धंदे करू नका. आज ब्राह्मण समाज का एक येत येत नाही त्याचा माझा अभ्यास चालू आहे. प्रत्येका ठिकाणी मला एकच जाणवत आहे की कानं कुचके निघालेले आहेत. हा काही कानात बोलतोय, तो काही कानात बोलतो, शेजारी कानात बोलतो की लगेच कुटुंब विभक्त.
काल एक मला फोन आला नाशिकहून, त्यांनी सांगितलं की नवीन लग्न झालं म्हणले आमच्या पाहुण्यामध्ये, मुलगी आली आणि आता मुलीला कशाला भाजी आणायला पाठवायचं म्हणून सासू गेली भाजी आणायला. मुलीला आवडत होती तोंडल्याची भाजी. तिनं सासूला सांगितलं की मला तोंडल्याचीच भाजी पाहिजे, आज मला तोंडलेच खायचे आहेत. सासू गेली तोंडले आणायला नाशिकच्या बाजारपेठेत, नाही मिळाले तोंडले. वापस आली, तिला सांगितली बाई नाही मिळाली, आपण उद्या आणू किंवा जेव्हा मार्केटला येईल तेव्हा तोंडले आणू. त्या नवरीला राग आला, तिनं डायरेक्ट आईलाच फोन लावला तिच्या, मला तोंडल्याची भाजी नाही मिळाली आज, मला तोंडले खायचे आहेत. आईनं काय निरोप दिला? दुसरा शोध. तोंडल्याच्या भाजीसाठी संसार तोंडल्याच्या घटना आपल्याकडे घडतायत. आईनं काय म्हणली? दुसरा शोध. संध्याकाळी सुटकेस भरली ती गेली माहेरी निघून. कशासाठी? तर तोंडल्याच्या भाजीसाठी. मग मुलगा म्हणला जर तोंडल्याच्या भाजीसाठी तिनं घर सोडून जात असेल तर मी तिच्याबरोबर संसार करू शकत नाही. तिसऱ्या दिवशी त्यानं पेपर दाखल केले, दोघांचा डिवोर्स. तोंडल्याच्या भाजीसाठी संसार तोंडल्याच्या घटना आपल्याकडे आहेत. क्षुल्लक गोष्ट आहे, छोटी गोष्ट आहे. त्या मुलाचं काही झालेलं नाही, त्या मुलाचं लग्न झालं, त्याला परवा मुलगा सुद्धा झाला, पण ती मुलगी 3.5 वर्ष झाली आता घरात आहे, खात बस म्हणा तोंडल्याची भाजी. अजून एक घटना माझ्या जवळची आहे. मुलाचा मित्र आला, त्यानं सांगितलं की अगं चहा कर, कारण तिचं पॅकेज जास्त होतं, तिला तिचा इगो जागा झाला की माझं पॅकेज जास्त असताना तू मला चहा कसा करायला सांगतोस, तुझी अवकात काय? तिनं लगेच नवऱ्याला सुनावलं, चहा करून दिला, चहा पिला, तो गेला. आणि त्याच्यानंतर तिनं नवऱ्याला सुनावलं की यापुढे मला चहा करायला सांगायचं नाही, कारण माझं पॅकेज तुझ्यापेक्षा जास्त आहे. हा पॅकेजचा अहमपणा आलेला आहे. आणि झालं काय त्याचं पुनर्वसन? चहाच्या कारणामुळे त्या आता घराला घर म्हणलं की भांडणं, भांड्याला भांडं लागतच असतं. प्रत्येकाच्याच घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये मातीच्या चुली आहेत. काही तुमचं घर वेगळं माझं घर वेगळं असेल तर काही प्रकार नाही. प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुलीत, प्रत्येकाच्या घरी हेवे दावेत, प्रत्येकाच्या घरी जळावृत्ती निर्माण झालेली आहे. ही कुठेतरी दूर केली पाहिजे. आता एकमेकाकडे सन्मानानं बघितलं पाहिजे, एकमेकाला साथ द्यायची भाषा केली पाहिजे. माझ्या भावाचं कसं वाटलं होईल ह्याच्या विवंचनेत रात्रंदिवस असणारे काही परिवार मी पाहिलेले आहेत.
पण माझ्या भावाचं चांगलं व्हावं, माझ्या कुटुंबाचं चांगलं व्हावं, माझ्या परिवाराचं चांगलं व्हावं म्हणून काम करा. तर ज्यावेळेस तुम्ही परिवाराचं चांगलं चिंतायला लागताल त्यावेळेस तुमचं चांगलं व्हायला सुरुवात झालेली असेल. होणार नाही लगेच, पण सुरुवात तर होईल. कुटुंब व्यवस्थेबद्दल बोलतो मी आणि विषय तोच घेतलाय मी, पॅकेज न झालं कुटुंब लिकेज. गंभीर प्रश्न आहे. कदाचित कुणाला अतिशयोक्ती वाटेल, मी जे उदाहरणं देतोय हे उदाहरणं मी माझ्या आलेल्या फोन कॉल रेकॉर्ड आहेत माझ्यामध्ये, तुम्ही या, मी तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, मी एक छोटासा प्रयत्न करून बघतोय, त्याचं नाव आहे योगायोग. योगायोगमध्ये मी तुम्हाला माझ्या कार्यक्रमातून मुला मुलींचे फोटो माझ्या या कार्यक्रमातून दाखवणार आणि त्यांची माहिती मी सांगणार. जर आपण जर आपल्या मोबाईलवर फोटो पाठवायला इच्छुक असताल तर मला माझ्या या नंबरला व्हॉट्सअप करा. माझा नंबर मी खाली दिलेला आहे, या नंबरवर व्हॉट्सअप करा. फोन करू नका कोणी, कृपा करून मला व्हॉट्सअप करा आणि त्या व्हॉट्सअपवर मुलीचा किंवा मुलाचा फोटो आणि त्याचा पत्रिका, जात कोणतीही असो, सर्व जातीतल्या समाजाला मी विनंती करतो, जात कोणतीही असो, फक्त पत्रिका आणि फोटो तुम्ही माझ्या व्हॉट्सअपवर पाठवा. मी जो लवकरच कार्यक्रम घेणार आहे योगायोग, त्या कार्यक्रमातून दाखवून काहीतरी चळवळ निर्माण करता येते का, की जेणेकरून आपल्या हाताने एक दोन चार लग्न जमली तर एक चांगलं पुण्याचं काम आपल्या हातानं घडावं, या भावनेतून मी हा कार्यक्रम सादर करतोय. त्याचं नाव आहे योगायोग. याच माझ्या Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलला जोडूनच तो कार्यक्रम आहे. तर आपण जर प्रतिसाद दिला तर मी नक्कीच चालू करेल. बघूया काय होतं, प्रयत्न तर करूया काहीतरी चांगलं घडण्याचा. कारण मी पाहतोय की आज 40 45 वर्ष 50 वर्षापर्यंत, अहो माणसाचं आयुष्यच झाले 60 50 ते 60 वर्ष, त्याच्यातले 45 वर्षाला त्याचं लग्नच नाही, 50 आहे, 47 वर्षी तू लग्न करणार, जगणार किती, संसार करणार किती, पुढे करणार काय? त्यामुळं थोडंसं गांभीर्यानं विचार करा. या जे काही घटना मी बोलल्या अगदी माझ्या साध्या भाषेत, ग्रामीण भाषेत, माझ्या छोट्या तुटक्या मुटक्या माझ्या मराठी भाषेत मी तुम्हाला बोललेलो आहे. कारण मी लातूरचा असतो, मी लातूरला असतो, मी पुण्याला माझं ऑफिस आहे. लातूर आणि पुणे दोन ठिकाणी माझं ऑडिओ स्टुडिओ आहेत, ज्या ठिकाणी रेकॉर्डिंग होतं. आणि आवाजाचा बादशाह म्हणून संपूर्ण महाराष्ट्रानं मला आज मान्यता दिलेली आहे. त्यामुळे तुमच्या या शिदोरीवर मी जगतो आहे. हे यूट्यूब मी फक्त मला तुमच्याशी बोलायची हौस आहे, मला तुम्हाला बोलावं वाटतं, मग काहीतरी माध्यम की जेणेकरून हे मला यूट्यूब माध्यमानं साथ दिली आहे आणि तुम्ही मला साथ देताय त्याचं मला फार कौतुक वाटतं.
अहो, अवघ्या एक महिन्यापूर्वी आपण सुरू केलेल्या या चॅनलला तुम्ही आज आपण 6000च्या पुढे 6500च्या सबस्क्रायबरच्या घरात जात आहोत. तुमचा आशीर्वाद मिळाला तर मी लवकरच 10,000 सबस्क्रायबरपर्यंत पोहोचेल. हळूहळू आपल्याला चॅनल मोठं करायचं आहे, पण तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे. आपण सर्वजण साथ द्या. तुम्हाला सातत्यानं नवीन काहीतरी देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि पुन्हा एकदा सांगतो, मी जे काही बोलतो ते तुमच्या भल्यासाठी बोलतो. यात बोध घ्या, राग मानू नका. धन्यवाद. नाव श्रीधर दत्तात्रय सरदेसाई, मुक्काम साखरी, पोस्ट तिसंगी, तालुका गगनबावडा, जिल्हा कोल्हापूर. जन्मदिनांक 24/10/1984. जन्मनाव रूपदेव, रास तूळ, वर्ण गोरा गहुवर्ण, उंची 5 फूट 7 इंच, जात कराडे ब्राह्मण, गोत्र कौशिक, शिक्षण 12वी, व्यवसाय शेती, काजू आंबा बाग, क्षेत्र 7 एकर, बागायत. अपेक्षा अनुरूप मुलगी असावी. तरी गरजूंनी संपर्क करायचा आहे. मोबाईल क्रमांक 8208144592. चिरंजीव विकास रमेश चौधरी, जन्मतारीख 11/5/1996, रात्री 12 वाजून 5 मिनिटांनी. जन्मस्थळ उमरवाडा, सुरत. कुळ सोनवणे, कुळदेवी श्री बिजासनी माता. उंची 5 फूट 2 इंच, रंग सावळा, शिक्षण 12वी, नोकरी CNG pump manager, पगार 21,000 मासिक. वडिलांचे नाव श्री रमेश भिकाभाई चौधरी, अमळगाव, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम सुरत. तर आपल्याला या स्थळासाठी संपर्क करायचा आहे 9921627815 या मोबाईल क्रमांकावर.
मुलाचे नाव अभिजित सुदत्त डांगे, राहणार पुणे, वार्षिक उत्पन्न 5,75,000, जन्मदिनांक 18/3/1993, सायंकाळी 7 वाजून 15 मिनिटाने, जन्मठिकाण लातूर, शाखा यजुर्वेदी, ब्लड ग्रुप ए पॉझिटिव्ह, शाखाभेद चालेल, गोत्र विश्वामित्र, रास मकर, गण देवगण, नक्षत्र श्रवण, चरण दुसरे, नाडी अंत्यनाडी, उंची 5 फूट 6 इंच, वजन 65 किलो, मंगळ नाही, अनुरूप मुलगी पाहिजे. यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे 9764619108. मुलाचे नाव जगदीश व्यंकटराव चाकूरकर शास्त्री, MCom, नोकरी आहे कल्लप्पा आवाडे जनता सहकारी बँक, लातूर येथे क्लार्क, रास आहे मकर, जन्मदिनांक आहे 11/11/1984, जन्मवेळ आहे रात्री 10 वाजून 25 मिनिटे, शाखा आहे ऋग्वेदी, गोत्र आहे हरितस्य, नक्षत्र आहे श्रवण नक्षत्र, गण आहे देवगण प्रथम चरण, नाडी आहे अंत्यनाड, 3 एकर शेती चाकूर येथे आहे आणि चाकूर येथे सुद्धा एक 1 BHK flat आहे. संबंधित गरजू वधू पित्यांनी या नंबरवर संपर्क करू शकता, 8766451871. अजून एक मोबाईल नंबर 9421090871. यापैकी कोणत्याही नंबरला संपर्क करा, अधिक माहिती घ्या आणि आपले शुभकार्य जुळवा.